औरंगजेब एकटा ज्यावेळी इकडे आला त्यावेळी सात लाखाची फौज घेऊन आला होता. ज्यावेळी तो महाराष्ट्रामध्ये उतरला, इथे औरंगाबादच्या जवळ, नगरच्या जवळ भिंगाडला ते तिथं हे कबर आहे. तर इथे ज्यावेळी तो आला त्यावेळी जवळजवळ सात लाखाची फौज घेऊन आला होता. तर शिवाजी महाराजांचे तिथे आग्रा हे त्याचं प्रमुख ठिकाण आहे, तिथे स्वतः तो औरंगजेब आहे, म्हणजे तिथे किती चौक्या पहारे असतील आणि तिथून शिवाजी महाराज सुटून येतात. ही गोष्ट तिथल्या लोकांमध्ये पसरली आणि ती गोष्ट त्या कवी भूषणांनी ऐकली आणि कविभूषणांनी ती कीर्ती ऐकून, शिवाजीराजांची महती ऐकून मग इकडे दक्षिणेकडे धाव घेतली आणि शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी तो कवी इथे व्याडेश्वराच्या मंदिरामध्ये, इथे प्रासादामध्ये शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी आला. तो दक्षिण उत्तरेतून दक्षिणेकडे आला, शिवाजी महाराजांच्या भेटीसाठी आला. आणि शिवाजी महाराज दर दिवशी त्यांचा जो प्रातःकालचा जो नियम होता त्या नियमानुसार अंगावर साधे वस्त्र परिधान करून, पांढरा पोशाख परिधान करून, धोतर परिधान करून व्याडेश्वर इथे व्याडेश्वराच्या दर्शनासाठी म्हणून आले. कुठल्याही पालखीचा थाट न करता साध्या आपल्या चार पाच लोकांना घेऊन इथे आले आणि तिथे त्यांनी एका विचित्र पोशाखात, म्हणजे दक्ष उत्तरेतल्या पोशाखामध्ये एक माणूस बघितला, तो तिथे कवी म्हणून तिथे आला होता. खरं तर शिवाजी महाराजांना या कल्पना आधीपासूनच असाव्यात, कारण खालून रायगडापर्यंत एक व्याडेश्वराच्या मंदिरापर्यंत एखादा मनुष्य येतो आणि त्याची गोष्ट ही शिवाजी महाराजांच्या कानावर जाणार नाही, इतकं शिवाजी महाराजांचं गुप्तहेर खातं कमी नव्हतं. तर त्यावेळी शिवाजी महाराजांना माहिती होतं कोण आलाय, काय झालंय, पण कविभूषणांना माहिती नव्हतं की आपल्या समोरचा जो माणूस आहे तो कोण नक्की नक्की कोण आहे. शिवाजी महाराजांनी व्याडेश्वराचं दर्शन घेतलं. व्याडेश्वराच्या दर्शनानंतर शिवाजी महाराज इथे बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी विचारपूस केली की हा माणूस कोण आहे. त्यावेळी त्याला बोलवून घेतलं आणि त्याला विचारलं की तू कोण आहेस. त्यावेळी त्यांनी सांगितलं की मैं उत्तर से आया हूँ, मैं शिवाजी महाराज की कीर्ती सुनकर उनके ऊपर कवित्त रचा है. कवित्त म्हणजे काव्य रचलेत आणि ती काव्य मला शिवाजी महाराजांना ऐकवायची आहेत, म्हणून मी इथं रायगडावर त्यांच्या भेटीसाठी आलोय. त्यावेळी त्यांनी सांगितलं की तुला असं शिवाजी महाराजांना डायरेक्टली भेटता येणार नाही, तुला आधी ती काव्य आम्हाला ऐकून दाखवावी लागतील आणि आम्हाला जर ते योग्य वाटलं तर मग आम्ही पुढची वाट तुला सांगू. तर त्यावेळी कविभूषणांनी तो सगळ्यांना माहीत असलेला छंद, एका सिरियलचं टायटल सॉन्ग होतं ते काही काळाआधी, तो छंद भूषणांनी रचला. त्यांनी त्यात म्हणलेले की इंद्रजी मी जंब पर बाडवसु अंब पर रावण सदंब पर रघुकुल राज है, पौन बारी बाह पर संभुरती नाह पर जो सहस्र बाह पर रामद्विज राज है, दावा द्रुमदंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृग राज है, तेजतम अंच पर कान्नजिमी कंच पर त्यो मलेंछ वंच पर सेर शिवराज है, सेर शिवराज है. ती शिवाजी महाराजांनी हे काव्य तिथे ऐकलं आणि त्या कविभूषणांना हे एकच काव्य अठरा वेळा म्हणायला लावलं. जितक्या वेळा कविभूषणांनी हे काव्य म्हटलं तितक्या वेळा त्यांना कविभूषणांना शिवाजी महाराजांनी दान दिलेलं आहे. शिवाजी महाराजांनी त्यांचा गुणगौरव केलेला आहे. आणि मग शिवाजी महाराजांचा वास्तव्यासाठी, शिवाजी महाराजांवर आणखीन कवन रचण्यासाठी हा कविभूषण इथेच रायगडावर तीन वर्ष वास्तव्यासाठी राहिला. त्याने एक कविभूषण शिवभूषण नावाचा एक ग्रंथ रचला आणि मग पुढे जाऊन परत रायगडावरून निसटून परत तो संपूर्ण भारतभर भ्रमण करून शिवाजी महाराजांची कीर्ती सगळ्या लोकांना सांगू लागला. हे जे काव्य त्यांनी रचलं, या काव्यांचा अर्थ इतका व्यापक आहे. इंद्रजिमी जंबपर, इंद्राने जसा जंबासुराचा वध केला, इंद्रजिमी जंबपर बाडवसु अंबपर रावण सदंबपर रघुकुल राज आहे. तो दांभिक रावण होता, त्याच्यावर जसा रघुकुलातल्या रामांनी वार केला, रावण सदंबपर रघुकुल राज आहे पौन बारी बाहपर, वाऱ्याचा झोत जसा वादळावर तुटून जातो, वाऱ्यावर जसा एखादा वादळाचा झोत तुटून जातो, त्याप्रमाणे पौन बारी बाहपर शंभुरती नाहपर, शंभूनी जसा रतीच्या पतीचा अहंकार मोडला तसा शंभुरती नाहपर जो सहस्र बाहपर रामद्विजराज आहे, सहस्त्रावधी क्षत्रियांचा वध जसा त्या परशुरामांनी केला तसं शिवाजी महाराजांचं हे कर्तृत्व आहे. जो सहस्र बाहपर रामद्विजराज आहे दावा द्रुमदंड पर चीता मृगझुंड पर, जसा चित्ता मृगझुंडावर म्हणजे इतर पक्ष्यांवर इतर प्राण्यांवर धावून जातो, त्याप्रमाणे तेजतम अंश पर, जसा तेजाचा एक किरण अंधकाराचा नाश करतो, अंधकारावर तुटून पडतो, त्याचा नाश करतो, तेजतम अंश पर कान्हजिमी कंस पर, तो कृष्ण जसा त्या कंसावर तुटून पडतो तसे त्योमलेंछ वंश पर सेर शिवराज हे, या सगळ्या इस्लामिक आक्रमणांवर शिवाजी महाराज तुटून पडलेत आणि त्यांचा नाश करतात म्हणून ते म्लेंछ क्षय दीक्षित आहेत. तो म्लेंछ वंश परत सेर शिवराज आहे. सेर म्हणजे शिवाजी राजांना त्यांनी उपमा दिलेली आहे आणि त्या म्लेंछांचा वध करणारे, त्यांच्यावर धावून जाणारे जर कोण आहेत तर ते शिवाजी महाराज आहेत. हे काव्य शिवाजी महाराजांना त्यांनी ऐकवलं. शिवाजी महाराजांकडून प्रचंड त्यांना दान धर्म झाला आणि शिवाजी महाराजांनी जवळजवळ पुढे जाऊन त्यांना हत्ती दिले, घोडा दिला, नुसता घोडा नाही दिला तर सोन्याने मढवलेला घोडा दिला, त्यांना पालखीचा मान दिला आणि तो कवी त्या काळामध्ये सर्वात प्रसिद्ध असा कवी राहिला. ती घटना ती इथे व्याडेश्वराच्या मंदिरामध्ये घडली म्हणून ही तुम्हाला आता इथे सांगितली. दुसरी एक गोष्ट, इस्लामिक आक्रमण इथे झालेले आपण पाहिली, आता मूर्ती भंजन झालेलं किंवा काय, तर आप्पासाहेब परबांच्या मते, एक इतिहास संकलक आहेत, त्यांच्या मते व्याडेश्वराची जी मूळ मूर्ती ही खालच्या गावात आहे. ही मूर्ती आता जी सध्या मूर्ती आहे ती त्या काळातली शिवकाळातली व्याडेश्वराची मूर्ती नसून ती जी मूर्ती आहे ती प्रचंड मोठी आहे आणि ती खालच्या बाजूला आहे. खाली एका गावामध्ये लोकांनी पळवून नेलेले, ज्यावेळी इस्लामिक आक्रमण झाले, जुल्फिकार खानाचं आक्रमण झालं, त्यावेळी रायगड त्याच्या ताब्यात गेला आणि त्यावेळी जर तो नंदीची ह्या अवस्था करू शकतो तर शंकराच्या पिंडीची का नाही करू शकत? ही गोष्ट तर्कशुद्ध आहे. म्हणून त्यांनी जी गोष्ट सांगितली आहे त्या गोष्टीला मान्य करण्यासाठी खूप मोठा वाव आहे की इथली शंकराची पिंड त्यांनी तिकडच्या खालच्या गावामध्ये नेली आणि तिकडे ती आता आहे. आणि इथे नंतर ज्यावेळी पेशव्यांचं राज्य आलं त्यावेळी पेशव्यांनी पुन्हा एकदा या वास्तूमध्ये तिथे शंकराचा जीर्णोद्धार केला. तर हे व्याडेश्वराचं मंदिर. इथून पुढे आपण सरळ बाहेर निघणारे आणि होळीच्या माळावर प्रस परत जाणार आहे. होळीच्या माळाच्या तिथे जाऊन आपलं.